लाडकी बहिण योजना लाडक्या ताईंनो तुमच्यासाठी आनंदाची गुड न्यूज आलेली आहे. बघा लाडक्या ताईंनो, ज्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत आहात, सक्रातीचा जो हप्ता तुमच्या अकाउंटला येणार आहे, सातवा जो हप्ता येणार आहे त्याच्याबद्दलचा मोठा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. त्याच्याबद्दल एक मोठी अपडेट समोर आली आहे, गुड न्यूज समोर आलेली आहे. लक्षात घ्या, ती तुम्हाला मी गुड न्यूज सांगणार आहे. आणि त्याचबरोबर एक दुःखाची काळजी वाढवणारी, तुम्हाला एकदम टेन्शन मध्ये आणणारी एक बातमी देखील समोर आलेली आहे लाडक्या ताईंनो. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण तुमची लाडकी बहिण योजना ही योजना जर चालू ठेवायची असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. लक्षात घ्या, व्हिडिओ कोणीच थांबवायचा नाही. परत सांगतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण की आता अर्जांची छाननी सुरू झालेली आहे आणि नेमकी कोणत्या ताईंना या ठिकाणी बाद करण्यात आलेलं आहे सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे याच व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलला जर नवीन कोणी ताई आले असतील तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण खूप महत्त्वाचे अपडेट्स, खऱ्या बातम्या आपल्या या चॅनलवर मी तुम्हाला देत असतो. त्याच्यामुळे सर्व ताईंनी लवकरात लवकर व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे. लक्षात घ्या, सकाळ न्यूज पेपरची ही बातमी तुमच्या समोर दिसत आहे. लक्षात घ्या लाडक्या ताईंनो, ज्या बातम्या खऱ्या असतात, सत्य असतात, त्याच गोष्टी तुम्हाला मी सांगत आहे. लक्षात घ्या, सकाळची नेमकी बातमी काय आहे ही आपण या ठिकाणी वाचूया. काय बातमी आहे सगळ्यात बघा, यामुळे लाडकी बहिण योजना यामुळे 60 लाख लाडक्या बहिणींना योजनेमधून वगळणार. सरकारची दरमहा होणार 900 कोटींची बचत. बघा, 900 कोटी रुपये बचत होणार आहे. या ठिकाणी 60 लाख ताईंना वगळण्यात येणार आहे. एक काळजी वाढवणारी. आता तुम्हाला वाटत असेल की ही बातमी जुनी आहे का सर, बातमी कधीची? तर तुम्हाला डायरेक्ट सकाळची ही बातमी तुम्हाला डायरेक्ट दाखवतो. बघा, 9 जानेवारी, लक्षात घ्या, 9 जानेवारीची ही बातमी तुमच्या समोर आहे. 9 जानेवारी 2025 सकाळी 10 वाजताची ही बातमी तुमच्या समोर दिसत आहे. सकाळ न्यूजपेपरची ही बातमी तुमच्या समोर दिसत आहे. लाडक्या ताईंनो, सगळ्यात लेटेस्ट, सगळ्यात अपडेटेड बातमी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. लक्षात घ्या, 60 लाख ताई, बघा आकडा खूप मोठा आहे. 60 लाख ताईंना या ठिकाणी वगळण्यात येणार आहे. लाडक्या बहीण योजनेमधून 60 लाख ताईंना वगळण्यात येणार आहे. आता कोणत्या कोणत्या ताईला यातून वगळायचंय कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमचं नाव या ठिकाणी लाडक्या बहिणी योजनेमधून वगळण्यात यावं का लाडकी बहीण योजना तुमची कायम चालू राहावी, एकदा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. कारण की मार्च महिन्यापासून 2100 रुपये तुमच्या अकाउंटला येणार आहेत. 2100 रुपये तुमच्या अकाउंटला येणार आहेत. एक मोठी योजना समोर येणार आहे, लक्षात घ्या. 60 लाख ताई कोणत्या आहेत, कशा स्वरूपात त्यांना वगळण्यात येणार आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तुम्हाला काय चेक करत राहायचंय, काय करायचंय, सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. सकाळी न्यूजपेपरची बातमी आहे, ज्या गोष्टी खऱ्या त्याच तुम्हाला सांगतो. लाडकी बहिण योजना बजेट रिडक्शन, रिडक्शन म्हणजे काय, या ठिकाणी जे आपल्याला पैसे सरकार तिजोरीतून देत असतं त्याच्यातून या ठिकाणी घट केली जात आहे. त्याच्यामुळे लक्षात घ्या, या ठिकाणी 900 कोटी या ठिकाणी सरकारचे पैसे वाचणार आहेत. 60 लाख त्यांना या ठिकाणी वगळलं तर लवकर लक्षात घ्या, 900 कोटी रुपये वाचणार आहेत सरकारचे. राज्य सरकारच्या महिला आणि बाल विकास विभागातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी गोळा केलेल्या लाभार्थ्यांचा डेटा इतर सर्व सध्याच्या योजनेबाबत जोडण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. बघा लक्षात घ्या, तुम्ही म्हणत असाल की सर आता हे आम्हाला कसं कळणार की आमच्या घरी चार चाकी वाहन आहे का, हे लोकांना ह्या योजनेमध्ये कसं कळन, बाबा आम्ही दुसऱ्या योजनेचा फायदा घेतो हे सरकारला कसं कळन, किंवा आधार कार्ड आम्ही जोडले की नाही हे कसं कळन. लक्षात घ्या, सगळा डेटा तुमच्या लाडक्या बहीण योजनेचा सगळा डेटा या ठिकाणी दुसऱ्या योजनेच्या डेटाबरोबर जोडला जाणार आहे. लक्षात घ्या, एक एक्झाम्पल घ्या, तुमचे 2.5 कोटी फॉर्म लाडक्या बहिणीचे आहेत, PM किसान योजनेचे 1-2 कोटी फॉर्म असतील, नंतर तुमच्या या ठिकाणी संजय गांधी योजनेचे काही समजा एक एक्झाम्पल घ्या 40-50 लाख फॉर्म असतील, किंवा असे जे बाकीच्या योजना आहेत त्या सगळ्या योजना या ठिकाणी जोडल्या जाणार आहेत. आणि त्या जोडल्यानंतर समजणार आहे की बाबा ही लाडकी ताई आहे, ही कोणत्या कोणत्या योजनेचा फायदा घेले, लाडक्या बहिणीचा फायदा घेले, संजय गांधीचा फायदा घेले, PM किसान योजनेचा फायदा घेले किंवा ह्या योजनेचा फायदा घेले, तर सगळ्या गोष्टी आधार कार्डला जोडलेल्या आहेत. बघा सरकार आधार कार्ड काय जोडून घेते लक्षात आलं का? आता तुमचा आधार कार्ड जोडला असल्यामुळे सगळ्या योजना तुमच्या ज्या अकाउंटला असणार आहेत सगळ्या समजणार आहेत, आणि त्या समजल्यानंतर तुमची लाडकी बहीण योजना चालू राहणार आहे का नाही हे समजणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट समजून आली का तुम्हाला? लक्षात घ्या, सगळ्या योजनेचा डेटा एकत्र केला जाणार आहे आणि ते जोडला जाणार आहे. पहिली गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यानंतर बघा पुढची लक्षात घ्या, हे झालं इतर योजनेबद्दल. सरकारी इतर योजनेचा जर तुम्ही फायदा घेत असाल तुम्हाला वगळण्यात येणार आहे. सगळ्यात पहिला पॉइंट, इतर सरकारी योजनेचा डेटा या ठिकाणी गोळा केला जाणार आहे आणि तुमच्या योजनेबरोबर जोडला जाणार आहे. दुसरी महत्वाची गोष्ट बघा, जेणेकरून योजनेचा दुहेरी आणि चुकीचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांना यातून वगळण्यात येईल, त्यामुळे राज्यावरील वाढता आर्थिक बोजा कमी होईल. बघा, जर दोन दोन योजनेचा फायदा घेत असेल तर हे समजणार आहे आणि त्यातून ते वगळण्यात येणार आहे. पहिली गोष्ट.
लाडक्या ताईंनो, एक छोटा तुम्हाला प्रश्न विचारतोय, कोणत्या कोणत्या लाडक्या ताई दोन दोन योजनेचा फायदा घेतात कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर तुम्ही दोन योजनेचा फायदा घेत असाल तर पटपट तुमचे नाव सांगायचंय आणि कोणत्या योजनेचे दोन फायदा घेत असतील तर हो सांगायचंय, नाही म्हणून सांगायचंय. काय लवकर लवकर सगळ्यांनी लवकर लवकर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. सगळ्या ताई या ठिकाणी लाईव्ह दिसत आहेत मला, प्रत्येक ताईची कमेंट पाहिजे. लाडका दादा तुम्हाला दररोज मदत करत आहे, दररोज सांगत आहे, तुम्हाला या अडचणीमधून वाचवायचं असेल तर वाचायचं असेल तर सगळ्यांनी पटपट कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे. चला लवकरात लवकर सगळ्यांच्या कमेंट्स मी नंतर वाचणार आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर सगळ्यांनी कमेंट्स करायच्या आहेत. चला पुढचा प्रश्न, पुढचं बघूया. या प्रक्रियेमुळे राज्यातील या ठिकाणी बघू शकतात 900 कोटी वगैरे वाचणार आहेत. नंतर बघा, आयकर भरण्याव्यतिरिक्त सरकार संजय गांधी निराधार योजना सारख्या योजनेमधून लाभ घेत असलेल्या लाभार्थी महिलांना यातून वगळण्यात येणार आहे. बघा, नमो शेतकरी योजना लक्षात घ्या, नमो शेतकरी सन्मान योजना असेल, नंतर संजय गांधी योजना असेल, कुठे गेली संजय गांधी, संजय गांधी निराधार योजना असेल, नमो शेतकरी योजना असेल, अशा ज्या योजना आहेत ज्या योजनेला ह्या ताई दुसऱ्या महिला जर भाग घेत असतील, त्या योजनेचा फायदा घेत असेल, त्यांना लाडक्या बहिणीतून वगळण्यात येणार आहे. बघा, दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी आपण बघितलेली आहे. आतापर्यंत कोणाला काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. लक्षात घ्या, सकाळ न्यूजपेपरची बातमी आहे, 60 लाख ताईंना वगळण्यात येणार आहे. तुमचं नाव या ठिकाणी नको यायला. लाडक्या ताईंनो, माझी देवाकडे ईश्वरचरणी एकच प्रार्थना असणार आहे, सगळ्यांना या ठिकाणी लाडक्या बहिणींना आपला व्हिडिओ जे जे बघतात, आपले लेक्चर जे जे बघतात, त्या प्रत्येक ताईची लाडकी बहीण योजना सदैव चालू राहावी ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तुम्ही पण सगळ्यांनी प्रार्थना करायची, सगळ्यांना लक्षात घ्या लाभ भेटत राहावा. सरकारने या ठिकाणी जे योजना या ठिकाणी रिस्ट्रिक्शन आणलेले आहेत, जे नियम लावलेले ते नियम कठोर न व्हावे या ठिकाणी देखील मी सरकारला एक विनंती करतो. लाडक्या ताईंसाठी, लाडक्या ताईच्या वतीने एक मी त्यांना विनंती करतो की बाबा सरकार मायबाप, तुम्ही जे लाडक्या बहिणीसाठी योजना चालू केली होती निवडणुकीच्या अगोदर, तुम्ही या ठिकाणी सरसकट सगळ्या गोष्टी दिल्या होत्या, त्याचप्रमाणे आता हे 60 लाख वगळू नका. सगळ्यांना पैसे वाटलं तर 2100 रुपये करू नका, 1500च राहून द्या. 1500 रुपये सगळ्या ताईंना भेटावेत अशा स्वरूपाची मी विनंती सरकारला सगळ्या लाडक्या ताईच्या वतीने करतो. बघा, सगळ्या मोठा व्हिडिओ आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे, पण लक्षात घ्या वेळ कमी आहे, त्याच्यामुळे पुढचा जो व्हिडिओ आहे तो मी संध्याकाळी सांगणार आहे. लाडक्या ताईंनो, 4 ते 5 गोष्टी आहेत, लक्षात घ्या. 4 ते 5 गोष्टीमध्ये तुम्ही जर बसलात तरच तुमची लाडकी बहीण योजना चालू राहणार आहे, नसता तुम्हाला बाद केलं जाणार आहे. त्याच्यामुळे सरकारकडे एकच विनंती करतो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सरकारपर्यंत आपला हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. लाडक्या बहिणींसाठी मी एक सरकारला विनंती करतो, सरकार मायबाप लाडक्या बहिणीची ही योजना अशीच चालू राहून द्या. ज्या तुम्ही नवीन आता नियम लावत आहात, जे नवीन नियम चालू होत आहेत ते न लावता तुम्ही सरसकट या ठिकाणी 2100, भले 2100 रुपये नका देऊ, 1,500 रुपयेच द्या, पण सगळ्या ताईंना 1,500 रुपये द्यावेत अशी मी सरकारकडे विनंती करतो. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, सरकारपर्यंत आपल्याला ही मागणी पोहोचवायची. तुमचा हा लाडका दादा तुमच्या सदैव सोबत असणार आहे. सरकारकडे पण आपण मागणी करणार आहोत, त्याच्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायचा आहे, लाईक करायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.